पाहुणे, सर्व निमंत्रित पाहुणे, पत्रकार बंधू भगिनींनो, आपल्या सदानंद साहित्य मंडळ औदुंबर अंकलखोप यांच्या वतीने जे दरवर्षाप्रमाणे आपल्या नववर्षाचं औचित्य साधून आणि आपल्या या संपूर्ण 83व्या साहित्य संमेलनाचं जे साहित्य संमेलन सदानंद साहित्य मंडळाच्या सर्व लोकांनी बोलवलेलं आहे, या संमेलनासाठी प्रथमतः मी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार या नात्याने उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व मान्यवर, खास करून ठाणे आणि वसई विरार या इथून प्रवास करून आजच्या समारंभासाठी आवर्जून उपस्थित असणाऱ्या आदरणीय लेखिका प्राध्यापक डॉक्टर सिसिलिया कार्वालो आणि कवयित्री माननीय डॉक्टर अनुपमा उजगरे या दोन्हीही ज्येष्ठ मान्यवरांचं मी पलूस कडेगाव या दोन्ही तालुक्यांच्या वतीने आणि अंकलखोप औदुंबरच्या वतीने मी मनापासून स्वागत करतो. संक्रांतीचा सण आपण सर्वजण आज मोठ्या आनंदाने उत्साहाने संपूर्ण महाराष्ट्रात देशात साजरा करत आहोत आणि संक्रांतीचा सण साजरा करत असताना संक्रांतीच्या माध्यमातून जे आपण सदानंद साहित्य मंडळाच्या माध्यमातून सगळ्यांना या सांगली जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातले अनेक थोर साहित्यिक आणि कवी या व्यासपीठावर जे आपण एकत्रित आणलेले आहेत त्याबद्दल आपल्या सर्वच आदरणीय पुरुषोत्तम जोशीजी आणि अध्यक्ष उपाध्यक्ष या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण प्रथमतः मला अंकलखोप गावातल्या सर्व ग्रामस्थांचे मनापासून आभार मानायचे आणि गिरीश चितळेजी आणि आम्ही सहज बोलत होतो आणि ते मला म्हणाले की मंडप भरलेला आहे. म्हणलं जिल्हा परिषद पंचायत समिती लागलेली आहे आणि अशा परिस्थितीत साहित्य संमेलनाला मंडप भरणं हे खरोखरच मला मनापासून त्याचा आनंद वाटतोय.
आपण दोघी कदाचित, मला माहीत नाही यापूर्वी इथे औदुंबरला आपल्याला येण्याचा कधी योग मिळाला आहे की नाही, पण माझ्या माहितीने कदाचित प्रथमच आपण या ठिकाणी आलेला असाल. आणि औदुंबर ह्याची ओळख हे दत्ताचं एक जागृत तीर्थक्षेत्र, जागृत देवस्थान म्हणून <clears throat> संपूर्ण महाराष्ट्रात ओळखलं जातच, परंतु त्याच्या बरोबरीने ह्या औदुंबर गावाची दुसरी ओळख जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात प्रसिद्ध आहे, ती म्हणजे हे कवी सुधांशूंचं गाव आहे. आम्ही कवी सुधांशूंनी या तीर्थक्षेत्रामध्ये 6 एप्रिल 1917 रोजी त्यांचा जन्म झाल्यापासून जे त्यांचं इथं वास्तव्य ठेवलं आणि हळूहळू जे त्यांनी कविता लिहायला सुरू केल्या त्यातूनच खरं कवी सुधांशूंच्यामुळे औदुंबरची एक दुसरी ओळख ही संपूर्ण महाराष्ट्रात आणि सांगली जिल्ह्यामध्ये पसरू लागली. कवी सुधांशू हे एक मोठे लेखक होते, कवी होते, हे त्यांच्या लेखनामुळे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत होतंच. परंतु कवी सुधांशू या गावचे सुपुत्र असताना त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा त्यांच्या कुटुंबाने आणि त्यांनी योगदान दिलं. आणि 1944च्या सालामध्ये ज्यावेळेस या संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये स्वातंत्र्य लढ्याची एक मोठी चळवळ उभी राहिलेली होती, अशा चळवळीमध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिकांना ते त्यांच्या घरामध्ये आणि या परिसरामध्ये आश्रय देण्याचं काम ते आणि त्यांचं कुटुंब करत होते. कवी सुधांशूंच्या त्यांच्या या सगळ्या प्रवासामध्ये मगाशी कवी संमेलन अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी 5 वर्ष अंकोलकोप गावचं सरपंचपद सुद्धा भूषवलेलं होतं. आणि विशेष म्हणजे ते त्या गावात त्यावेळेस त्या काळातले बिनविरोध सरपंच या गावामध्ये झालेले होते. कवी सुधांशूंच्या बाबतीमध्ये त्यांनी जशा कविता लिहायला सुरुवात केल्या, त्यांच्या किर्लोस्कर असेल, स्त्री असेल, मनोहर असेल आदी सर्व मासिकांमधून कवी सुधांशूंच्या अनेक कवी त्या काळामध्ये प्रसिद्ध व्हायच्या आणि त्याचं वाचन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी प्रसिद्ध व्हायचं. कवी सुधांशूंना एकदा या ठिकाणी कोणीतरी विचारलं, दुसरं कारण म्हणजे मला या ठिकाणी घडवणारी माझी कृष्णामाई, म्हणजे कृष्णा नदीच्या पाशी असताना कवी सुधांशूंनी त्यांना जी प्रेरणा मिळाली त्या प्रेरणेतनं ग्रामीण साहित्य आणि कवी लिहिण्याचं काम ह्या कृष्णा नदीपासून कवी सुधांशूंनी खूप काळ त्यांच्या आयुष्यात केलं.
कवी सुधांशूंच्या बरोबर त्यांनी कुठेतरी ग्रामीण भागातले अनेक साहित्यिक कवी पुढे यावे म्हणून 1942 सालापासून या सदानंद साहित्य मंडळाच्या माध्यमातून ग्रामीण साहित्य संमेलनाच्या या ठिकाणी सुरुवात केली. आणि हे सगळं करत असताना मला एक विशेष तुम्हाला सांगायचं आहे की या साहित्य संमेलनामध्ये महाराष्ट्रातले अनेक असे साहित्यिक इथे येऊन गेलेले या स्टेजवर, याच आपण उभ्या राहिलेल्या स्टेजवर, बसलेल्या स्टेजवर, आणि जे जे इथून येऊन गेलेले आहेत ते पुन्हा एकदा अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झालेले. इथं आल्यानंतर ते पुढे अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झालेले. आणि हे प्रत्येकाचा इथं आलेल्याचा एक इतिहास मला सांगावंसं वाटतो. आज या ठिकाणी कवी सुधांशूचं खरं तर माझे वडील पतंगरावजी कदम साहेबांशी फार जवळचे संबंध होते आणि अक्षरशः म्हणजे इथे आल्यानंतर जसं दत्ताच्या तीर्थक्षेत्राला भेटल्याशिवाय कुणाला जाता येत नव्हतं, तसं कवी सुधांशू हयात असताना त्यांना भेटल्याशिवाय कुणाला न जाता कुणाची इच्छा होत नव्हती. एवढं त्यांचं या ठिकाणी एक प्रभाव व्यक्तिमत्व होतं की त्यांच्याबरोबर पतंगरावजी कदम साहेबांवर जसं मी लहान वयामध्ये जेव्हा राजकारणात सक्रिय झालो तेव्हा त्यांचाही माझा जवळचा संबंध आला. त्यांच्या असणारी माया, आपुलकी आणि त्यांच्याकडून सर्वांनाच म्हणजे येईल त्याला, कुठल्याही जाती धर्माचा असो, कुणीही असो, येईल त्याला मिळणारं जे प्रेम होतं हे त्यांच्याकडून सातत्याने लोकांना परत एकदा औदुंबरला आणि कवी सुधांशूकडे खेचत आणत होतं. हे सगळं करत असताना कवी सुधांशूंनी या औदुंबर साहित्य मंडळाची जेव्हा स्थापना केली तेव्हा इथे जे काही त्यांनी अनेक साहित्यिक बोलवले, त्या सगळ्या साहित्यिकांचा विशेषतः त्यांना बोलवण्याचा हेतू असा, कारण सांगली जिल्ह्यामध्ये बरीच मोठी साहित्यिक इथे निर्माण झालेली होती आणि कुठेतरी सांगली जिल्हा महाराष्ट्र आणि हिंदुस्थानाच्या साहित्यिक नकाशावर झळकला जावा ही त्यांची मनोमन इच्छा होती. आपल्याला माहिती आहे की ह्या ठिकाणी मराठीतील पहिले ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक वि. सा. खांडेकर असतील, आधुनिक वाल्मिकी म्हणून ओळखले जाणारे प्रसिद्ध कवी, गीतकार आणि लेखक गदी माडगुळकर, गदिमा ज्यांना आपण ओळखतो ते असतील आटपाडीचे, कथाकार व्यंकटेश्वर माडगुळकर असतील, प्रसिद्ध समाजसुधारक आणि लोकशाहीर कादंबरीकार अण्णाभाऊ साठे असतील, अशी अनेक लोक ही या सांगली जिल्ह्याच्या मातीतनं घडले. तसेच संस्कृतचे गाडे अभ्यासक डॉक्टर अ. हा. साळुंके असतील आणि जर पुढची यादी मी वाचत बसलो, आदरणीय मराठी साहित्यिक लेखिका काशीबाई कानेटकर असतील आणि अरविंद गोखले, अशी अनेक मोठी नावं ही सांगली जिल्ह्याच्या मातीतनं या ठिकाणी घडत गेली आणि त्या सर्वांना कुठेतरी ह्या संपूर्ण सदानंद साहित्य मंडळाच्या माध्यमातून सुद्धा त्यांचं या ठिकाणी असणारं लिखाण हे महाराष्ट्रामध्ये पोहोचण्याचं एक चांगलं व्यासपीठ या ठिकाणी मिळालं. याच मातीत आणि माझ्या मतदारसंघात कडेगाव तालुक्यात देवराष्ट्रामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा जन्म झाला आणि त्यांनी लिहिलेलं आत्मचरित्र असेल आणि ते स्वतः स्वातंत्र्य सैनिक होते, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते, देशाचे उपपंतप्रधान होते आणि त्यांचं जे आत्मचरित्र होतं हे सुद्धा काही कवी कुठल्या मोठ्या साहित्यिकापेक्षा कमी नाही ठरलं. तर अशी सगळी माणसं ही आमच्या मतदारसंघातल्या आणि सांगली जिल्ह्याच्या मातीतनं घडली. आज खरं पाहिलं तर इथे जे काही सदानंद साहित्य मंडळाचं काम चालू आहे, मगाशी जोशी सरांनी त्यांचं प्रास्ताविक मनोगत करत असताना बाकीच्या लोकांनी सांगितलं की आम्ही इथलं हे जे साहित्य संमेलन अत्यंत साधेपणाने इथे भरवतात ही मंडळी, पण साधेपणाने जरी भरवत असली तरी ह्याला जी प्रतिष्ठा आहे ती प्रतिष्ठा कुठेतरी अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या बरोबरीने असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. सुरुवातीला आदरणीय आपल्या डॉक्टर अनुपमा उजगरे मॅडमनी जी सूचना दिली त्यांच्या मनोगतामध्ये, एक फार महत्त्वाची सूचना मला वाटली की कवी सुधांशूंची जी काही पुस्तकं लिहिलेली असतील, जे कविता असतील, त्याच्या बाबतीत त्यांना काही पुस्तकं हवी होती, कदाचित ती मिळतील नाही मिळतील मला माहीत नाही आता खरं, मी त्याचा खोलवर मी त्याच्याची कधी चर्चा आमच्या लोकांशी करू शकलो नाही, पण जी काय पुस्तकं किंवा जे काय कविताचा संग्रह आपल्याकडे असेल आणि जर ती पुस्तकं आता छापलेली पुस्तकं ती कदाचित मिळत नसतील तर ती सगळी पुस्तकं कवी सुधांशी ची छापण्याची जबाबदारी पूर्णपणे भारती विद्यापीठ घ्यायला तयार आहे आणि त्याचं संपूर्ण एकदा महाराष्ट्रात पूर्णपणे पुन्हा या ठिकाणी ती सगळ्या नव्या उभरत्या साहित्यिकांना आणि कवितांना कविकारांना पोचावेत हे आम्ही ही जबाबदारी संपूर्णपणे घ्यायला तयार आहोत. मला असं वाटतं आता हे आपलं आता 83वं साहित्य संमेलन घेतोय, कदाचित येणाऱ्या काळातच 90 आणि 100 साहित्य संमेलन हे औदुंबरच्या मातीत होईल, म्हणून ह्याचा आता व्याप्ती आपल्याला वाढवण्याची गरज आहे आणि त्याच्याकरता गावातले लोक सगळी मंडळी ह्या सगळ्या मंडळींच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे काय आपण आज साहित्य संमेलन भरवलेलं आहे त्याबद्दल मी पुन्हा एकदा मंडळाचे सर्व मनापासून आभार मानतो आणि अशाच पद्धतीने पुढे सुद्धा माझ्या पलूस कडेगाव मतदारसंघाचा आमदार या नात्याने माझ्या सदिच्छा शुभेच्छा आपल्या सर्वांच्या पाठीशी राहतील. आणि आज दोन ज्येष्ठ महाराष्ट्रातल्या कवित्री या ठिकाणी इथं आलेल्या आहेत, त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. मी आपल्या सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो, संक्रांतीच्या शुभेच्छा देतो आणि आपण सगळेजण मोठ्या संख्येने आज इथं उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभारी मानतो. धन्यवाद.